मित्र नमस्कार. निसर्ग सेवा गट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आज आपण दररोज एक रोप लागवड चळवळीतील अखंड एक हजार तीनशे चाळीसव्या दिवशी सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी या ठिकाणी नांदेड येथील महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते, नगरसेवक, माजी जिल्हाध्यक्ष माननीय दिलिपसिंघजीभैया सोडि यांच्या नांदेड दिलीप मनपा विरोधी पक्षनेते नांदेड माननीय दिलिपसिंघजीभैया सोडि यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी या ठिकाणी दररोज एक रोप लागवड चळवळीत त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण अकरा रोपे फळाची दहा आणि एक वडाची वटवृक्षाची रोप लागवड करून त्यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी वृक्ष लागवड करून आपण साजरा करणार आहोत. आणि या वृक्ष लागवड चळवळीत रोप लागवड करण्यासाठी वाढदिवसाच्या निमित्तानं रोप लागवड करण्यासाठी सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत आपल्या भारता भारतीय सैनिक आदरणीय संजयजी जोंधळे भोसीकर, तसेच सचिन घोडके, तसेच अमोल जोंधळे आणि माननीय विश्वांबरावजी पांचाळ या प्रमुख महोदयांच्या उपस्थितीमध्ये आपण निसर्ग सेवा गटाच्या वतीने दररोज एक रोप लागवड चळवळीत अकरा रोपे लागवड करून माननीय सोडी साहेबांचा वाढदिवस आपण साजरा करतोय. झाडे लावा, झाडे लावा. आपण या ठिकाणी अकरा वृक्ष रो रोप लागवड करून आजचा दिवस साजरा करणार आहोत. आणि या ठिकाणी आजच्या एक हजार तीनशे चाळीसव्या दिवशी फळाची अकरा रोपे लागवड करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी हजर झालेले आहेत I T engineer आदरणीय महेंद्रजी लुंगारे, मुंबई, हे स्वतः स्वहस्ते एक रोप लागवड करून आजचा एक हजार तीनशे चाळीसवा दिवस साजरा करत आहेत. स्वतः खड्डा खोदून ते या ठिकाणी एक चिंचेचे रोप लागवड करून आजचा वृक्ष लागवडीचा सोहळा साजरा करत आहेत. चिंचेचे अकरा वृक्ष लागवड करून आजचा माननीय सोडी साहेबांचा वाढदिवस आपण या विरोधी पक्ष मन महानगरपालिका विरोधी पक्षनेते माननीय सोडी साहेबांचा आजचा वाढदिवस आपण निसर्ग सेवा गटाच्या वतीनं अकरा वृक्ष लागवड करून साजरा करतोय. या ठिकाणी आपण तिसरा तिसरा वृक्ष लागवड करून आपण वाढदिवस साजरा करतोय.
वरचीचा खाली ना लोक इथं.
तिथंच वरण बनित.
आजच्या या वृक्ष लागवडीतील चौथं फळाचं झाड आपण या ठिकाणी लागवड करतोय. चला घ्या पुढं चला. आजच्या ह्या वृक्ष लागवडीतील पाचवं फळाचं रोप लागवड करतोय.
कप जरा गल केले खड्डा कर थोडं हे बसलं.
सहावं या ठिकाणी आपण झाड लागवड करतोय चिंचेचं. फळवर्गीय चिंचेची रोपे आपण या ठिकाणी लागवड करतोय. सहावं रोप. आठवा रोप आपण या ठिकाणी लागवड करतोय.
Zero two.
नववं रोप या ठिकाणी आपण लागवड करतोय.
अहो, बुडाच्या खाली बसले. हा, जागा बघून.
आपण दहावं रोप लागवड करतोय. आपण या वाढदिवसाच्या ह्याच्यातील दहावा रोप लागवड करतो या ठिकाणी. वाढदिवसाच्या चळवळीतील एक वटवृक्षाच्या आणि दहा फळवर्गीय चिंचेची रोपे लागवड करून आपण माननीय सोडी साहेबांचा वाढदिवस साजरा करतोय. चळवळीतील एक वडाचे आणि हे वाढदिवसाच्या चळव वाढदिवसामधील हे अकरावे रोप आपण या ठिकाणी लागवड करतोय. दररोज एक रोप लागवड चळवळीतील आजच्या एक हजार तीनशे चाळीसव्या दिवशीचं एक वृक्ष लागवड करून आपण आजचा एक हजार तीनशे चाळीसवा दिवस साजरा करतोय. आणि या एक हजार तीनशे चाळीसव्या दिवशी आपण एक वटवृक्षाचे आणि अकरा फळवर्गीय चिंचेचे रोप लागवड करून आजचा आपण एक हजार तीनशे चाळीसवा दिवस साजरा करतोय. आणि आपल्या या ठिकाणी लाभलेले आपल्या या चळवळीसाठी आजच्या रो वृक्षारोप लागवड करण्यासाठी लाभलेले I T engineer माननीय महेंद्रजी लुंगारे, विश्वंभरजी पांचाळ, अमोल जोंधळे आणि मी स्वतः आपण या ठिकाणी रोप लागवड करून आजचा एक हजार तीनशे चाळीसवा दिवस साजरा करतो. चालू राहू दे.
आपण आतापर्यंत या ठिकाणी पा साडेपाच हजारपेक्षा जास्त रोप लागवड केलेली असून हा एक हजार तीनशे चाळीसवा अखंड रोप लागवड चळवळ आपण या ठिकाणी चाल चालू करून राबवलेली आहे. आणि आज आपण वाढदिवसाचे अकरावं एक हजार तीनशे चाळीस दिवसाचा एक अशी एकूण बारा रोप आपण या ठिकाणी लागवड केली. झाडे लावा, झाडे लावा, हर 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 हर.
झाडे जगवा, झाडे जगवा. महादेव, महादेव.
धन्यवाद. कट करा.